भैरवनाथाची नगरी बावधन आणि या बावधनमध्ये होत असलेला ऐतिहासिक असा कार्यक्रम कार्यक्रम तेरा तारखेला चालू झाला आणि चौदा तारखेला संपणार आहे. ठरला होता बारा तारखेला, झाला तेरा तारखेला, संपणार आहे चौदा तारखेला. अशा ऐतिहासिक कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे नेते, माजी जिल्हाध्यक्ष, माझे मित्र सन्माननीय धैर्यशील दादा, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं आणि आपल्या आपल्या भावना व्यक्त करत असताना या गावाची संस्कृती, या गावाचा इतिहास आणि या गावाची ताकद या संदर्भात आपली भूमिका मांडत असताना नुकतंच त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी केली आणि गेल्या अनेक वर्षापासून या भागाचं नेतृत्व करतायत ते सन्माननीय करुणादेवी पिसाळ, ज्यांनी मगाशी दादांच्या नंतर दमदार भाषण केलं. खरं वास्तविक पाहता दीपक दादा आदरणीय मदन दादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना घरात अगदी वय कमी असतानाही दादांच्या संगतीत नेतृत्व गुणाचा त्याचा विकास होत गेला. पण सगळं करत असताना संयम मात्र थोडा कमी आहे. परंतु आज दादांच्या नंतर या ठिकाणी उपस्थित असलेल्या सन्माननीय भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा आणि माझ्या भगिनी सन्माननीय सुरभिताई, मगासपासून निवेदक सांगतायत की उदयन महाराजांचं प्रेम घेऊन आलेले सन्माननीय सुनील तात्या कदम, तात्या महाराजांचं प्रेम इकडे थोडं थोडं आमच्या वाट्याला येऊ द्या, एकटंच कसं घेताय सगळं प्रेम.
ते सन्माननीय सुनील तात्या, माझे मित्र शशिकांत दादा पिसाळ. दादा, आम्ही स्टेजवर यायचा योग आला. अनेकदा दादांना आपण ते स्टेजवर एकत्र येऊ म्हणून मी बऱ्याचदा मिटिंगा बैठका झाल्या. दादा माझं लवकर ऐकायचं असते आणि जे जे माझं ऐकतात त्याचं कल्याण होतं, आजपर्यंतचा इतिहास आहे. परंतु कायम अगदी पक्षाच्या पलीकडे जाऊन आम्ही कायम मैत्री जपली, एकमेकाशी संबंध जपले. सन्माननीय शशिकांत दादा पिसाळ, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय रोहिदास बापू पिसाळ, सुनील कदम साहेब कुठे गेले? मला वाटलं आज लग्न जमवायचाच कार्यक्रम आहे. तर त्यांनी एकमेव गावासमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न काय आहे हे त्यांनी आम्हाला सांगून टाकलं. आणि त्यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय ॲडव्होकेट ठोंबरे, माझे बंधू अरुण आबा गोरे, या ठिकाणी दुसरा एक युवा नेता आहे, तो पण असाच आगाव आहे, सहज सहज ऐकत नाही, हे ऋषिकेश आमचा रायगुडे. त्यानंतर विजयजी ढेकाणे आमचे वाईचे शहराध्यक्ष, गणेश सुतार, सुनील कदम, सचिन पिसाळ, सूरज कदम, सागर पवार, खास करून दीप्तीताई गेल्या वाटतं का दीप्तीताई, आणि पाठीमागं बसलेले माझे सगळे सहकारी आहेत. सगळ्यांचीच भाऊसाहेब आपल्यापासून सगळ्यांची नावं घेतली पाहिजे तसे सगळे सन्माननीय. आणि आपण खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाच्या निमित्तानं दीपकला शुभेच्छा दिल्याच पाहिजेत, पण दीपकला शुभेच्छा देत असताना खऱ्या अर्थानं कौतुक कुणाचं करायला लागेल तर या गावाचं, या परिसराचं, आपल्या सगळ्यांचं. मी एकदा मागं ऐकलं होतं की यशवंतराव चव्हाण साहेबांची सभा बारा वाजता चालू झाली, एक वाजता संपली, दोन वाजता संपली, लोक दोन दोन दिवस वाट बघत होती. पण मला काय सांगू, अलीकडच्या कालखंडामध्ये सभा चालू झाल्यावर संपेपर्यंत भरलेल्या खुर्च्या कधी मोकळ्या होतात कळतच नाही. बघता बघता खुर्च्या मोकळ्या होतात. पण इथं मी बघतोय आणि हे माझा दुसरा अनुभव आहे. पाठीमागं असाच एकदा भाषणाला उभा राहिलो होतो, तेव्हाही मला वाटतं बाराच वाजल्या होत्या, साडेबारा वाजल्या होत्या, एक सव्वा एक वाजता तेव्हा ती सभा संपली होती. आताही बारा वाजलेल्या आहेत आणि आताही आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहे. मला माझ्या आयुष्यात एक माझी बैठक अशीच सभा माझी झाली होती जेव्हा मला अटक झालेली होती अटक आणि माझं जवळचं नातं आहे म्हणून सांगायला मला काय वाटत नाही. तेव्हा एकदा सांगलीत मला अटक झाली, सांगलीत माझा जामीन झाला आणि तो जामीन झाल्यावर मला न्यायला एक हजार एक गाड्या मला न्यायला आल्या होत्या आणि त्या आल्यानंतर सगळ्या तालुक्यातनं माझी मिरवणूक काढली होती. शेवटची माझी म्हसवडमध्ये सभा झाली होती, ती अशीच एक वाजता झाली होती. तेव्हाही लोकांचा उत्साह असाच होता आणि ती सभा बघितल्यानंतर मला आज त्या सभेची आठवण झाली. बावधनची परिस्थिती म्हणजे आज अशी लक्षात आली, कारण एक वाजता झालेली सभा ही परिवर्तन घडवणारी सभा असते. त्या सभेतनं परिवर्तन घडलं माण खटावच्या भूमीमध्ये आणि माझ्यासारखं शेतकऱ्याचं पोरगा आमदार झालं आणि एकदा नाही झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, चार वेळा झालं आणि चार वेळा होऊन आता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, भैरवनाथाच्या आशीर्वादानं आज ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम या ठिकाणी करतो. आणि हे करत असताना आज आपल्याला लोकांची सेवा करायची संधी मिळाली. ज्या मातीत मी वाढलो, मोठा झालो, ती माण खटावची माती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कायम दुष्काळी असणारा भाग, पृथ्वीच्या अंतापर्यंत तिथं पाणी येणार नाही अशा पद्धतीचं लोकांच्या मनावर ठासून भरलेलं. त्यामुळे कधी आमच्या तालुक्यात पाण्यासाठी कधी मोठं आंदोलन उभं राहिलं नाही. याला कारण होतं की ठासून सांगितलं होतं पाणी येणारच नाही. त्यामुळे जे होणारच नाही त्यासाठी कशाला आंदोलन करायचं. आम्ही गावागावात जायचो तेव्हा म्हणजे सभामंडप द्या आम्हाला, कोणतरी सांगायचं रस्ता द्या आम्हाला, पण पाणी द्या म्हणून सांगणाऱ्या लोकांची संख्या कधी नव्हती. त्यामुळं त्या भागात पाणी दिलं पाहिजे ही भूमिका घेऊन संकल्प केला. आणि आज मला सांगायला आनंद होतो की जानेवारी महिन्यामध्ये ज्या तालुक्यामध्ये टँकरनं पाणी देण्यासाठी व्यवस्था उभी करायला लागायची आणि ऐंशी नव्वद टक्के कधी कधी शंभर टक्के गावांना पिण्याच्या पाण्यासाठी टँकरनं पाणी द्यायला लागायचं. तुळशी बारशीच्या लग्नाला ऊस लागतो, तो ऊस माझ्या तालुक्यात कधीच पिकला नाही. तो ऊस आमच्या तालुक्यात बाहेरून यायचा, बाजारपटांवर एक ट्रॉली उतरायची आणि मग एक एक ऊस विकत घ्यायचा आणि मग तुळशी बारशीच्या लग्नाचं लग्न करायचं. त्या तालुक्यामध्ये आता पाच साखर कारखाने उभे आहेत, चालू आहेत आणि पाच कारखान्याला पुरेल एवढा ऊस या तालुक्यातनं बाहेर जातो, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. तर मला या ठिकाणी उभं राहत असताना मनापासून आनंद होतो. आज माझ्या माण खटावच्या मातीमध्ये रस्त्याचं जाळं बघितलं असेल, माण खटावचा विकास आपण बघितला असेल तर बऱ्याचदा आमच्याकडे दुष्काळ म्हणून सांगितलं जातं, पण आज प्रगतशील मतदारसंघामध्ये तरी मग कराडमध्ये सभा झाली किंवा वाईट सभा झाली, फलटणमध्ये सभा झाली, तर अनेक नेते उदाहरण देतात विकास कसा करायचा असतो हे मानखटावमध्ये जाऊन बघा. ही परिस्थिती आपण आज निर्माण केली म्हणून माझ्यासारख्या सामान्य शेतकऱ्याच्या मुलावर लोकांनी प्रेम केलं. नाही तर काय विषाद आहे मला सांगा. राजे महाराजांचा हा जिल्हा, प्रस्थापितांचा जिल्हा, या जिल्ह्यामध्ये माझ्यासारख्या रेशनिंग दुकानदाराचं पोरगं उठतं आणि विधानसभेला उभं राहतं. एकदा नाही तर चार वेळा आमदार होतं, ग्रामविकास खात्याचा मंत्री होतं, आणि अशी एकही निवडणूक नाही. दीपक काय सांगतो, तुला त्रास झाला, हे झालं, ते झालं, किमान तुझ्या मागं माझ्यासारखी दादांसारखी माणसं तर उभी आहेत, तुझ्या अडचणीला कुठल्याही प्रसंगाला उभी राहणारी माणसं तुझ्यासोबत उभी आहेत. माझ्या मागे काहीच नव्हतं, काळापुट्ट अंधार होता. अशी एक निवडणूक नाही की माझ्यावर गुन्हा दाखल झाला नाही. निवडणूक आली की माझ्यावर गुन्हा दाखल झाला, कारण माझ्यावर गुन्हा दाखल झाला की समजून चालायचं की आता निवडणूक लागणार आहे. तेव्हा कायम संघर्ष केला आणि या संघर्षाच्या छाताडावर उभा राहून आपण इथपर्यंत आलो. म्हणून आपल्याला ह्या संघर्षाची सवय झालेली आहे. त्यामुळे अजिबात चिंता करायचं, सारखं संघर्षाचं गाणं कधीच गायचं नाही. त्यामुळे माझं म्हणणं आहे की ह्या संघर्षातनं घडलेली माणसं कधी थांबत नाही. उलट संघर्ष करायला लावणाऱ्यांनी विचार केला पाहिजे की यातून घडलेला माणूस सहजासहजी परत थांबत नाही, की ते विचार करतो आपण कशाला करायचा. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी खूप उशीर झाला आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन की कायम आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या सोबत उभं राहावं. मदनदादा असतील, दादांनी दादांच्याकडे बघून बघून आम्ही राजकारण शिकलो. अगदी मी खूप छोटा होतो तेव्हापासून दादा राजकारण करायचे, तेव्हा जिल्हाध्यक्ष म्हणून होते, तेव्हा मी अगदी सतरा अठरा वर्षाचा होतो, तेव्हापासून आपण सगळे राजकारण बघतोय. त्यामुळं दादांच्या पासून असेल, प्रतापराव पासून असेल, मदन अप्पांचं राजकारण आपण सगळ्यांनी बघितलंय. कारण या बावधनची ताकद या बावधनची ताकद काय आहे की या तालुक्याचं राजकारण ठरवण्याची क्षमता कुठल्या गावामध्ये आहे तर ते बावधनमध्ये आहे. आणि हे इतिहास सांगतो, मी सांगत नाही, अनेक वेळा आपण बघितलं असेल बावधनमध्ये एवढी शक्ती आहे, या तालुक्याचं राजकारण ठरवण्याची ताकद या बावधनमध्ये आहे. आता विधानसभेची निवडणूक झाली, त्या विषयावर मी बोलणार नाही, पण आता खूप शेवटी शेवटी निर्णय झाला. आणि मी ताईला परवा सांगितलं, ताई आली होती, बसली होती, दीपक आपल्याला सगळ्यांना सांगतो, माझं सगळ्यांना सांगणं आहे की आता सगळा विषय बाजूला ठेवा, आता सगळेजण आलाय तसं स्टेज असू द्या आणि आपण सुरुवात करा. मी सांगितलं ना, आज बघितलेली सभा ही परिवर्तनाची सभा एवढंच मी सांगेन आपल्याला. तर लोकांना काय अपेक्षित आहे, लोकांना काय अपेक्षित आहे की तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे, हे लोकांना अपेक्षित आहे, ते आपण करा. कराड उत्तरचं उदाहरण तुमच्या समोर आहे.
कराड उत्तरचं उदाहरण तुमच्या समोर आहे. दोन नेते उभे राहिले असते तर कराड उत्तरला परिवर्तन झालं असतं का? नसतं झालं. धैर्यशील दादाने आमचा त्याग केला आणि तो त्याग केल्यानंतर आज बघितलं की कराडमध्ये परिवर्तन झालं. कुणी म्हणत नव्हतं फलटणमध्ये परिवर्तन होईल, म्हणत होतं का? कोणी म्हणत होतं कराड दक्षिणमध्ये परिवर्तन होईल? कोणी सांगत नव्हतं आणि कोणी विश्वासही ठेवत नव्हतं. मी सगळ्यांना सांगत होतो की इथं परिवर्तन होईल, म्हणजे हे कसं शक्य आहे? पण मी तुम्हाला सांगतो की लोकांचे चेहरे, इथली परिस्थिती जाणणारा सामान्य कुटुंबातून आलेला मी कार्यकर्ता आहे, म्हणून मला माहिती आहे इथं लोकांना काय पाहिजे. फक्त लोकांना पाहिजे असताना आश्वासक समोरची माणसं उभी राहिलेली असली पाहिजे, एवढाच विषय आहे. कुणीही बाबळीच्या झाडाखाली उभा राहत नाही. त्यामुळं आंब्याची सावली आपल्याला तयार करायला लागेल, त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यायला लागेल. ही भूमिका घेऊन आपण काम केलं तर अडचण येणार नाही, हे या निमित्ताने मी आपल्याला सांगेल. आज दीपकचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं दीपक तुला मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि दीपकला शुभेच्छा देताना मला मनापासून आनंद होतो, कारण एवढं गावावर प्रेम करणारा माणूस मी आजपर्यंत कधी बघितला नाही. एवढं या गावाच्या भैरवनाथाच्या बगाडावर प्रेम करणारा मी कार्यकर्ता बघितला नाही. अगदी कोविडच्या कालखंडामध्ये मी अनुभव घेतला, तशा परिस्थितीमध्ये सुद्धा सगळ्या गावकऱ्यांनी, दीपक एकटाच नाही, सगळी गावकरी, सगळी गावातली मुलं, लहान थोर छोटी मोठी सगळे असतील, अगदी अख्खा देश बंद असताना सुद्धा आमचं बावधनचं बगाड थांबणार नाही ही भूमिका घेणारं हे गाव आणि त्याचं दीपक आपण सगळे कार्यकर्ते, ती भूमिका आपण घेतली. आपण कशाचा विचार केला? गावाची अडचण आली, गावाचा प्रसंग आला, अगदी विधानसभेची निवडणूक लागली. दीपकला सगळे सांगत होते. मी एकदा बोलता बोलता म्हणलं, दीपक तू भारतीय जनता पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे. तर मला त्यांनी सांगितलं की हो, मी तालुका अध्यक्ष आहे, मी भारतीय जनता पक्षाचा खूप सन्मान करतो, परंतु हे सगळं मला माझ्या गावापेक्षा अधिकचं नाही. आणि मला जेव्हा गावाचा विषय येतो, आमचा विषय येतो, तेव्हा आम्ही गावाच्या भूमिकेसोबत आम्ही सगळेजण राहणार आहे आणि मी ताईंच्या सोबत राहणार आहे, ही भूमिका त्यांनी मांडली. तशी दादा तुम्ही आला होता आणि तुम्ही दीपक साक्षीला घेऊन आला होता माझ्याकडे, पण ती भूमिका आपण घेतली आणि गावाचा एकोपा जपला, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. आज आपण सगळेजण बघताय, असंच माझं एक गाव आहे बिदाल म्हणून. पंचावन्न वर्ष गावात निवडणूक लागली नव्हती. गावात किती संघर्ष होतो, राजकीय संघर्ष होतो, पण जेव्हा गावावर विषय येतो तेव्हा पार्टी बिर्टी सगळं बाजूला जातं आणि अख्खं गाव एकत्र होऊन लढा उभा करतं. आणि तसंच किंबहुना त्याच्याही पुढे जाऊन हे गाव त्या ताकदीने उभं राहत असतं. याचा आपल्या सगळ्यांना खरं मनापासूनचा अभिमान आहे. मी दीपक तुला मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना कायम भाषणाला उठताना म्हटलं जरा जपून, आज वाढदिवस आहे, कोणावर टीका करू नको, तर उठला तरी मग पाय मोडायचीच भाषा. पण शेवटी काय आहे की हा संघर्ष उभा करत असताना आपण सगळ्यांनी बघितलंय, मलाही कधी कधी अशी म्हणायची लोक की हे जास्तीच बोलतोय, कशाला मोठ्या मोठ्या लोकांना अंगावर घेतोय, असं व्हायचं कधी कधी. पण शेवटी आपल्या समोर सोबत असणाऱ्या लोकांना विश्वास द्यायचा असेल तर कधी कधी काही गोष्टी करायला लागतात, त्या हिशोबाने आपण या ठिकाणी भूमिका घेता. पण मी मनापासून तुला शुभेच्छा देत असताना एवढंच सांगेन, क्या बडा तो दम बडा. आणि जेव्हा वेळ आली तेव्हा ते कधीही काही आपल्याला पाहिजे ते कधी थांबत नाही, त्यामुळे ती वेळेची वाट आपण सगळ्यांनी बघणं अपेक्षित आहे. पण वाट बघत असताना ती वाट निर्माण करायला आपण शिकलं पाहिजे, ती भूमिका घेऊन आपण काम करावं, एवढं आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी आपल्याला दीपकजी सांगेन. पुन्हा गावाच्या परिसराच्या विकासासंदर्भातली भूमिका आता ताई तुम्ही मांडली, आता वेळच राहिलेला नाही एवढा वेळ बोलायचं, तेव्हा मी आपल्याला एकच सांगेन, आता तुमच्या सगळ्यांच्या सुदैवाने मी ग्राम विकास खात्याचा मंत्री आहे आणि ग्राम विकास खात्याचा मंत्री म्हणून काम करत असताना माझ्या खात्यामध्ये ताई जन्माला आल्यापासून जन्माला आल्यापासून स्मशानभूमीत जाईपर्यंत जे जे लागतं ते सगळं माझ्या खात्यात मिळतं. म्हणजे अगदी अंगणवाडीपासून अगदी मध्यान्ह भोजन, म्हणजे सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी सुरुवात होते स्मशानभूमीपर्यंत जाईपर्यंत लागणारं. अगदी स्मशानभूमीचं शेड पण मिळतं, रस्ता पण मिळतो आणि तो कट्टा पण मिळतो आतला, तर सगळं आपल्याकडे मिळतं, काय मिळत नाही असं नाही आहे. या सगळ्या गोष्टी आपल्या खात्यामध्ये मिळतात. त्यामुळं बाकीची चिंता करायचं कुठलं काम नाही. मी एवढंच आपल्याला सांगेन ताई, पाणी का नाही आलं याचा हिशोब जनता घेत असते. तुम्ही असं समजू पंचेचाळीस वर्ष लागली आमच्या लोकांना हिशोब द्यायला, आणि ते पाणी द्यायला बघा अनेक लोकांना संधी दिली, जनतेनं अनेक लोकांना संधी दिली आणि शेवटी मला पाण्यासाठी तिथं पाठवलं. मी सांगलीत होतो, तिकडं सेटल होतो, कामधंदा करत होतो, बरं चाललं होतं आणि कदाचित मी राजकारणात आलो नसतो तर माझं मागच हेलिकॉप्टर असतं. तर त्या कालखंडामध्ये प्रचंड ताकदीने व्यवसायामध्ये मी सेटल होत चाललो होतो, पण मध्येच कळ उठली, राजकारणात आलो आणि या सगळ्या परिस्थिती आपण सगळ्या बघितल्या. आणि म्हणून आपल्याला सांगतो की आपण आता विकासाच्या बाबतीतली भूमिका घेत असताना कवठे केंद्राचा विषय असेल, बाकी अनेक विषय असतील, आणि खास करून ताईंनी मला गावात सांगितलं, मी या ठिकाणी आलोय, मी पहिल्यांदा सांगेन की ताई आपण जेव्हा अध्यक्ष होता तेव्हा या गावातल्या भैरवनाथाच्या मंदिराचा तीर्थक्षेत्राचा दर्जा देत असताना क वर्ग दर्जा आपण दिलेला आहे. आणि आता मी आज या ठिकाणी सांगतो की या आपण सगळ्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. मला मत देता येत नाही, मला माहिती आहे तुम्हाला, पण आशीर्वाद तुमचे माझ्यासोबत आहे. आणि त्या आशीर्वादातनं उतराई होत असताना या गावच्या आपल्या देवस्थानला ब वर्ग दर्जा देण्याची घोषणा या ठिकाणी मी करतो.
येणाऱ्या तीन महिन्याच्या आत तीन महिन्याच्या आत या देवस्थानला ब वर्गा दर्जा आपण देऊ आणि या देवस्थानसाठी पाच कोटी रुपयाचा निधी देण्याची घोषणा या निमित्तानं मी आपल्या निमित्तानं करतो. पाच कोटीतलं पहिले अडीच कोटी पाच पाच कोटीतला पहिला अडीच कोटीचा हप्ता यावर्षी आणि अडीच कोटीचा हप्ता पुढच्या वर्षी, अशा पद्धतीनं आपण या देवस्थानाला पाच कोटी रुपये देण्याची घोषणा या निमित्ताने मी करतो. त्यानंतर आमच्या ताईंना आता बहिणीने पहिल्यांदा काय आल्यावर मागितलं की माझ्या स्मशानभूमीसाठी पैसे द्या, की अनेक वर्षापासून माझ्या स्मशानभूमीचं काम झालं नाही हे सांगितलं. पन्नास लाख रुपये स्मशानभूमीसाठी पंधरा दिवसाच्या आत देण्याची व्यवस्था त्या गावच्या स्मशानभूमीला या निमित्तानं मी करतो. त्यामुळं आपल्या सगळ्यांना मी एवढंच सांगेन की शेवटी ही देण्याची ताकद भारतीय जनता पक्षाने माझ्यात दिली आहे. माझ्या नेतृत्वाने माझ्यावर विश्वास टाकला. मुख्यमंत्री महोदय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकला. कदाचित त्यांचा विश्वास माझ्यावर नसता तर सातारा जिल्ह्यात दोन दोन मंत्रिपदी मिळाली नसती. आणि जेव्हा ही जबाबदारी आपल्यावर दिलेली आहे तेव्हा देण्यासारखं खूप आज काय आज झालं नाही तर आपण कायम बघितलं असेल, कायम संघर्ष केला. मी पण प्रचंड संघर्ष केला विकास कामाच्या बाबतीत. त्यामुळं गावाची निकड मला माहिती आहे, गरज माहिती आहे, कार्यकर्त्यासाठी दोन पाच लाखाचं महत्व मला माहिती आहे. दोन लाखाच्या स्मशानभूमीच्या रस्त्यासाठी अख्खं गाव एकत्र येतं याचा अनुभव मला आहे. आणि मी आपण शशीभाऊ तुम्ही होता, तुम्हाला माहितीसाठी सांगतो, मी जेव्हा पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य झालो सात साली, तेव्हा संघर्ष केला अनेक. तेव्हा मला पंचायत समितीची सत्ता सुदैवानं माझ्या ताब्यात आली. पहिल्यांदा पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य झालो, पाच पाच सदस्य झाले, चिठ्ठी माझी निघाली, आमच्या सदस्याची निघाली आणि सभापती उपसभापती झाला. तेव्हा तुम्हाला काय सांगू शशीभाऊ, दहा लाखाच्या कामाला आम्ही पंचवीस हजाराची हलगी लावायचो. दहा हजाराच्या कामाचं उद्घाटन घ्यायचो, पण काम कामाचा कार्यक्रमाचा खर्च आमचा पंचवीस तीस हजार असायचा. आणि त्यासाठी किती तामझाम आणि सगळ्या गोष्टी, म्हणजे त्या कामाचं काय मोल होतं त्या लोकांना तेव्हा माहिती होतं. ऐंशी टक्के गावांना एस टी डांबरच नव्हतं, एस टी जात नव्हती, कशाचीच व्यवस्था त्या तालुक्यात नव्हती. आज माझं एकही गाव असं नाही की ज्याला हायवे सारखा डांबरी रोड नाही, असं एकही गाव तालुक्यात नाही, एकही गावाला तिथे एस टी पोचत नाही. आणि मी आज सांगतो, मी माझ्या तालुक्यात मी शेवटची निवडणूक आता लढताना सांगितलं की माझ्या तालुक्यात पाणी प्रश्नावरची ही शेवटची निवडणूक आहे.
इथून पुढे माझ्या तालुक्यात पाणी प्रश्नासाठी निवडणूक होणार नाही. सत्तर टक्के भागात आज पाणी आहे माझ्या, राहिलेला तीस टक्के भाग त्या भागाला पाणी देऊन शंभर टक्के भाग शेताला, गावातल्या शेतीला जेव्हा पाणी मिळेल तेव्हाच मी विधानसभेची निवडणूक लढेल, हा शब्द मी माझ्या जनतेला दिला आहे. तर हे उद्दिष्ट ठेवून आपण काम करतो. जर माझ्या भागातल्या गावात एकाही गावात पाणी नव्हतं तेव्हा जो एकशे सत्याऐंशी गावात पाणी जर पोचत असेल तर मला इथलं कोण सुटलं नाही अजून काय, त्याच्याविषयी मला आज बोलायचं नाही, मी बोलेन पुन्हा, पण आपल्याला एवढं जबाबदारीनं सांगेन की आपण भूमिका ठेवून काम केलं तर अवघड काहीच नसतं, हे निमित्तानं आपल्याला सांगेन. थोडंसं लोकप्रतिनिधींनी सगळ्यांनी मिळून या भागाच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, हे या निमित्तानं सांगेन. बारा सव्वा बारा वाजलेले आहे, त्याच्यापेक्षा अधिकचं मला बोलावं असं वाटत नाही, पण तुम्हाला जाताना एवढंच सांगेन. दीपक आपण खूप बोलला, ताई आपण बोलला, आपण ताई सांगितलं की कार्यकर्त्यांना त्रास होतो, कार्यकर्त्याच्या अडचण. मी एवढंच सांगतो तुम्हाला, भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला त्रास होणार नाही याची जबाबदारी घेण्यासाठी मी इथं आलोय. चिंता करू नका. आपल्या पाठीशी ठामपणे देव देवाभाऊचं सरकार, देवाभाऊ आपल्या पाठीशी आहे. जयकुमार गोरे त्यांना छोटासा पार्ट पण तो आपल्या सोबत आहे, काळजी करायचं काम नाही. या भागाच्या विकासासाठी, या भागातल्या प्रश्नासाठी जे करायला लागेल ते करायची भूमिका आपण घेऊ, चिंता करू नका. हे जबाबदारी या निमित्ताने मी आपल्याला सांगेन. ताई आपली निवडणूक झाली, यश अपयश आलं, होत राहते या सगळ्या गोष्टी. आणि बावधनला संघर्ष माहिती आहे, मदन आप्पांच्या पासून आपण बघितलं असेल, मदन दादा त्यानंतर आमदार झाले, प्रताप भाऊंच्या पासून आपण बघतोय की भाऊंनी अख्ख्या राज्यामध्ये आज प्रताप भाऊंचं प्रदेशाध्यक्ष होते आणि जो स्वाभिमान होता भाऊ, भाऊनी थोडी तडजोड केली असते तर भाऊ कुठलं कुठं असा या विषय आजचा बोलायचा विषय नाही, मी सांगेन आपल्याला, पण मी आपण सगळ्यांनी बघितलं हा भाग तसा स्वाभिमानी आहे आणि हा स्वाभिमानी भाग आहे. त्यामुळे या भागातल्या सगळ्या लोकांना, जनतेला मी एवढंच सांगेन की जय पराजय होत राहतो, पण आपण आपली लढाई कधी थांबवायची नसती. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. स्वराज्याचं तोरण बांधलं, स्वराज्य उभं करत असताना अनेकदा तह करायला लागला, अनेकदा मागे यायला लागलं, पण मागे येताना दहा पावलं मागे येताना पन्नास पावलं पुढे जायचं नियोजन करूनच महाराजांनी तह केला होता. असा त्यांचा प्लान होता. ही भूमिका आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आपल्याला माझी एवढीच शशी विनंती आहे, आम्ही आपल्या सोबत आहे. आणि आता आमच्या मनात काय तुम्हाला माहिती आहे, आमच्या मनात काय तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मी सांगितलं माझं ऐका, कल्याण होऊन जाईल सगळ्यांचं. मी याच्यापेक्षा अधिक बोलणार नाही, पण मी कायम सांगत आलोय. आणि युद्धात काय सांगितलं, युद्धात, राजकारणात आणि प्रेमात वेळ चुकली की संपलं.
वेळ चुकली की संपलं. त्यामुळे माझं म्हणणं काय की युद्धात समोरच्याची गोळी यायच्या आधी गोळी मारायला लागेल, खरं काय? तर त्याची सुटली मग पुन्हा काय उपयोग आहे? त्यामुळे युद्धात आणि राजकारणात आपल्याला योग्य वेळी योग्य निर्णय घेतला पाहिजे. ही भूमिका आपल्याला कधीतरी घेतली पाहिजे. ती भूमिका घेण्यासंदर्भात माझी शेवटी तुमचा अधिकार आहे, पण माझी भावना मी आपल्या जवळ मांडतोय की आपण सगळ्यांनी ती भूमिका घ्यावी अशा पद्धतीची या निमित्ताने विनंती मी आपल्याला करणार आहे. आणि आपण जो मदनाप्पांच्या पासूनचा जो वारसा आपण जपलेला आहे जनसेवेचा विकास, म्हणजे कुठे गेला चिरंजीव, कुठे गेला? बाहेर गेले. भैया भैया पण चांगला बोलतोय तर मी म्हणलं आता चांगला जोड आहे. हम्म हा, तर भैया भाषण पण चांगलं करतो आणि विचार पण चांगला. म्हणजे ही सगळी जर पिढी एकत्र आली, ताई आहे, तुम्ही आहे, सगळे अशी एकत्र आला तर मी खात्रीने सांगतो की जे भैरवनाथाच्या मनात आहे ते घडायला वेळ लागणार नाही. हे या निमित्तानं मी आपल्याला सांगेन. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करावं अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं आपल्याला करेन. दीपक दादा, आता जनतेच्या मनात काय वळखायला शिकलं पाहिजे आपण. कोणतरी म्हणलं मला अयोध्येला पाठवलाय, योगी बाबांच्याकडून आशीर्वाद घेऊन आला तर मग भगवीच होईल. पण तुला एक सांगतो, अटल बिहारी वाजपेयींच्या पासून, मोदीजींच्या पासून योगीजींच्या पर्यंत इतिहास आपण बघितला तर तू योग्य ट्रॅकवर असं माझं म्हणणं आहे. तेव्हा त्यांना पटलं, त्यांनी टाळी वाजवली. त्यामुळे काळजी करू नका, वेळ सगळ्या गोष्टीची यायला लागते. सांगितलं, वेळ सगळ्या गोष्टीची यायला लागते. त्यामुळे तुमच्या जे मनात आहे ते त्याच्या ध्यानात आहे. त्यामुळे योग्य वेळ आणि तसं काय असलं तर सांगून टाका मला, आम्ही मान्यता पण देऊ, काही अडचण नाही, कारण मी बी पळवणाऱ्यातलाच आहे, त्यामुळे काही विषय नाही. तेव्हा तसं काय असलं तर सांगून आजूबाजू नको, काय विषय नाही. दादा काय आलं नाही तुला सांगितलं, दादाने मागच्या वेळेस सांगितलं होतं तुझं लग्न झाल्याशिवाय मी पुन्हा येणार नाही. त्यामुळं दादांचा मला फोन आला म्हणजे दीपकने अजून काय जमवलं नाही तेव्हा मला येता येणार नाही. त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या मनात आहे दीपक सावंत, तो विषय गमतीचा आहे, पण योग्य वेळी योग्य गोष्टी होत असतात आणि दीपकच्या पाठीशी आम्ही आपण सगळेजण आहे. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या तुला शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा मी सांगेन, राजकारण करत असताना संयम हा महत्वाचा असतो. काही गोष्टीचा सहन करायची तयारी लागते आणि ती सगळी तयारी आपण ठेवा, डोक्यावर बर्फही ठेवा. मला तुझ सांगणं आहे तुझा तुला माझं, कारण हे सगळं जरी असलं तरी आपण शेवटी ओघात आपण काही गोष्टी करून जातो आणि पुन्हा आपल्यावर पश्चातापाची वेळ येते. तसे होऊ नये याची काळजी आपण घ्या. जो जनसेवेचा वसा तुझ्याकडे आहे, जी ताकद आहे, एनर्जी आहे लोकांची सेवा करण्याची, मला वाटतं रात्रंदिवस, रात्री भेटायला तर मला बारा वाजता येतो आणि एक वाजता येतो, माहिती नाही कधी. माझ्या झोपेचं गणितच नसते. आज आता बघितलं ना, आता एक वाजला, झोपायला घरी दोन वाजता, सकाळी उठून सहाला काम चालू असते. पण तो शेवटी तो पलीकडे बसलाय, तो खंडाळ्याचा घरी, तो रात्री बारा वाजता येतो, सकाळी सहा वाजता येतो. ही सगळी माणसं अशी येतात, पण कधी स्वतःचं काम घेऊन कोणी माझ्याकडं येत नाही, जनतेचं काम घेऊन येत असतात. अशी नवीन पिढी आज आपल्या सोबत आहे, याचा आपल्या सगळ्यांना मनापासून आनंद आहे. दीपकच्या सगळ्या मित्रांना, खास करून बावधनच्या सगळ्या युवकांना मी मनापासून धन्यवाद देईन. आपण कायम गावाचा एकोपा टिकवता, गावाच्या परिसरामध्ये बावधन गावाचं अस्तित्व आपण कायम जीवन ठेवलं ते असंच ठेवा. सगळ्यांनी एकत्र राहा, ताकदीनं राहा, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडतो. पुन्हा एकदा दीपक, मी माझ्या वतीनं आपल्याला मनापासूनच्या आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं, मनापासूनच्या कुटुंबाच्या वतीनं मनापासूनच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि पुढच्या वाढदिवसाला येत असताना आम्हाला सपत्नीक सत्कार करायचा योग यावा अशा पद्धतीची भैरवनाथाची मी प्रार्थना करतो. थांबतोय. जय हिंद.
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.